कयाधू जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शन उद्घाटन प्रसंगी आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्याधिकारी अधिकारी नेहा भोसले यांच्यासह महिला बचत गटांना 17,36,17,000 रुपयाचे धनादेश वाटप करण्यात आले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा Hingoli अंतर्गत ग्रामीण भागातील महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगानं मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले आणि नामदेव केंद्रीय प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या मार्गदर्शनाखाली कयाधू जिल्हास्तरीय सरस विक्री प्रदर्शनीचं दिनांक 22 मार्च शनिवारी भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, जिल्हा अध्यापक व्यवस्थापक विक्रम सारस्वत, लेखाधिकारी मनोज पिनगाळे यांच्या हस्ते जिल्हा परिषद कन्याशाळा मैदान Hingoli या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. या शुभारंभ प्रसंगी उमेदमार्फत तयार करण्यात आलेल्या कॅटलॉगचं अनावरण करण्यात आलं. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते समुदाय गुंतवणूक निधी 1415 गटांना 8 कोटी 49 लाख रुपये, समूहांना बँक कर्ज 299 गटांना 8 कोटी 59 लाख रुपये, वैयक्तिक कर्ज 12 सदस्यांना 15,30,000 रुपये, Hingoli तालुक्यातील स्वयं आधार महिला शेतकरी उत्पादक कंपनी कोथळज यांना 12,87,000 रुपये, एकूण 17,36,17,000 रुपयाचं चेक वितरण करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शनाचे प्रास्ताविक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे यांनी केलं. यामध्ये उमेद अभियानाअंतर्गत झालेल्या सर्व कामांचा लेखाजोखा या ठिकाणी मांडणी करून पुढील नियोजनसुद्धा करून सांगण्यात आलं. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी Hingoli जिल्ह्यामध्ये उमेदचं काम उत्कृष्ट पद्धतीनं चालू असून याबद्दल समाधान व्यक्त केलं आणि महिलांनी जास्तीत जास्त पॅकेजिंग लेबलिंगवर भर देऊन आपलं प्रोडक्ट ऑनलाईनच्या माध्यमातून जास्तीत जास्त विक्री कशी होईल या पद्धतीनं विचार करावा, तसंच नियमित आपल्या उभारणीसाठी प्रशासन सहकार्य करेल. तसंच सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि गावातील सर्व नागरिक यांनी प्रदर्शनाला भेट देऊन ग्रामीण भागातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू खरेदी करून ग्रामीण उन्नतीसाठी हातभार लावावा असं आवाहन केलं. Hingoli विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी Hingoli उमेद अंतर्गत गटाची चळवळ एवढी मोठी उभी झाल्याबद्दल उमेद टीमचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या आणि आनंदही व्यक्त केला. महिला सक्षमीकरण व्हावं, महिला फक्त चूल आणि मूल एवढ्यापुरती नसून ती एक उद्योजक झाली याचा खूप आनंद झाल्याचं व्यक्त केलं. यानंतर आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, जिल्हा अभियान व्यवस्थापक विक्रम सारस्वत, लेखाधिकारी मनोज पिंगाळे यांनी सर्व गटांना भेटी देऊन गटांनी तयार केलेली उत्पादनं याची पाहणी करून खरेदी केली आणि समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिल्हा अभियान व्यवस्थापक विक्रम सारस्वत यांनी केलं, तर आभार प्रदर्शन जिल्हा व्यवस्थापक राम मेकाले यांनी केलं. या कार्यक्रमासाठी जिल्हा व्यवस्थापक ओमप्रकाश गलांडे, जिल्हा व्यवस्थापक काळे, तालुका अभियान व्यवस्थापक राजू दांडगे, मिलिंद कुकडे, विष्णू खाडे, संतोष भोसकर आणि सर्व तालुका टीम, जिल्हा प्रभाग स्तरावरील कर्मचारी, सर्व CRP यांनी मेहनत घेऊन उद्घाटन कार्यक्रम यशस्वी केला.
या प्रदर्शनामध्ये एकूण 60 समूहांना आपले स्टॉल लावलेले आहेत. हे विक्री प्रदर्शन सोमवारपर्यंत म्हणजे 3 दिवस विक्रीसाठी खुलं राहणार आहे.
त्या निमित्तानं उद्घाटक म्हणून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोयल साहेब, शिव मॅडम भोसलेजी आणि प्रकल्प संचालक केंद्रे साहेब यांच्या माध्यमातून आज कयाधू महोत्सवाचा हा कार्यक्रम आयोजित केला. यामध्ये 50पेक्षा जास्त स्टॉल जिल्हा परिषदेने लावलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात महिला आपापले प्रोडक्ट इथं घेऊन आलेले आहेत आणि जिल्ह्यातले मोठ्या प्रमाणात उद्योग महिलांनी उभे केले आहेत. मला ह्या उद्योजक झाल्या पाहिजेत तो सरकारचा प्रयत्न आहे आणि त्यांचा मालसुद्धा त्यांनी तयार केलेलं प्रोडक्ट हे विकलं जावं त्यासाठी महाराष्ट्रात 10-12 जिल्ह्यात प्रोडक्टचे मंजुरी दिली मॉलची. त्यामध्ये आपला Hingoli जिल्हा आहे. Hingoli जिल्ह्याला मॉल म्हणून सरकारनं घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात महिलांना कर्जसुद्धा 117% कर्ज आपल्या जिल्ह्यात जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून महिलांना मिळालं आहे आणि चांगल्या प्रकारचा उद्योग महिला करतील अशी अपेक्षा आहे आणि महिलांचं सक्षमीकरण, आर्थिक त्यांची शक्ती वाढावी त्यासाठी सरकारचाही प्रयत्न आहे. या पुढील काळात व्याज दरात सुद्धा कमीत कमी घट कशी होईल हा सुद्धा प्रयत्न आमचा आहे. फडणवीस साहेबांशी, मुख्यमंत्र्यांशी त्या संदर्भात सुद्धा आम्ही एक शिष्टमंडळ मागच्या आठवड्यात भेटलो होतो की महिला बचत गटांना व्याज दर हा कमी झाला पाहिजे, त्या माध्यमातून त्या चांगल्या प्रकारचं काम करू शकतील आणि त्यांना जास्तीत जास्त उत्पादन करून आर्थिक स्थिती सुधारेल.
Hingoli जिल्ह्यात सरस मेळाव्याच्या उद्घाटन माननीय आमदार मुटकुळे साहेब आणि जिल्हा परिषदची पूर्ण यंत्रणा यांच्या मार्फत करण्यात आला. त्याच्यामध्ये 50 पेक्षा जास्त महिला बचत गटांचे पदार्थ, त्याच्यामध्ये काही खाद्यपदार्थ आहे, काही कृषीशी निगडीत पदार्थ आहे, काही हँडीक्राफ्टचे काही पदार्थ आहेत, प्रॉडक्ट्स आहेत, त्याची सगळी आपण या ठिकाणी विक्री स्टॉल्स लावलेली आहेत. माझी विनंती हिंगोलीकरांना, नागरिकांना राहील की आपण या ठिकाणी येऊन हे प्रोडक्ट्स पाहावं, कारण हे प्रोडक्ट्सची क्वालिटी, गुणवत्ता खूप शुद्ध आहे, चांगली आहे. म्हणून जास्तीत जास्त येऊन महिलांनाही प्रोत्साहित करावा, जास्तीत जास्त खरेदी करून आपण घेऊन जावा प्रोडक्ट्स. त्याचबरोबर महिला बचत गटांना बँकांमार्फत आपण कर्ज देत असतो. या वर्षी आपण 170% आपल्या टार्गेटपेक्षा अचीव केलेला आहे आणि 90 कोटीपेक्षा जास्त आपण कर्ज वितरण केलेलं आहे. आज प्रातिनिधिक स्वरूपात आपण 17 कोटीचं कर्ज वितरण या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून त्यामुळे महिला बचत गटांना उद्योगी टाकता येईल आणि त्यांची आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरण या ठिकाणी होणार आहे.
तर काय
मोठ्या उद्योगासाठी शासनाची विविध योजनाही आहेत. उदाहरण स्वरूपात आता लहान उद्योग असेल आणि मोठा करायचे तर 25 लाखपर्यंतचे लोन CMEGP, PMEGP याच्यामध्ये घेता येईल. 10 लाखमध्ये PMFME सूक्ष्म खाद्य उद्योग शासनाची योजना आहे, त्याच्यामधून घेता येईल. म्हणून ते घेता पण येऊ शकेल आणि त्याचे चांगले प्रपोजल्स बनवून बचत गटांची टीम मार्फत आपण करू. तिने असं जाहीर झालं आहे की काही जिल्ह्यांमध्ये एक उमेद मॉल तयार होणार, म्हणजे केंद्रीय मध्यवर्ती ठिकाणी एक मॉल तयार होईल, जसं की इतर मॉल असतात. त्या मॉलमध्ये आपल्या जिल्ह्यात जेवढे काही बचत गटांचे प्रोडक्ट्स आहेत 300-350 प्रकारचे, ते तिथे आपले तिथे राहणार आहे आणि तिथे एकाच ठिकाणातून विक्री होणार आहे. म्हणून एक मोठा बाजारपेठ आपले महिलांचे प्रोडक्ट्सला त्या ठिकाणी भेटणार आहे.
NTV news Marathi, Hingoli.